DadarMarket प्रचंड गर्दी. उद्या गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि आगमनामुळे खरेदी करण्यासाठी DadarMarket अगदी गजबजून गेलेलं आहे.
बोला ना.
या टाईल्स आहेत का हो?
350. नाही, टाईल्स नाही, वूड आहे. वूडवर लॅमिनेशन केलेलं आहे.
खूप छान, सुंदर कला भिंतीवरती लावण्यासाठी ना. नमस्कार मंडळी, मी Rakesh Kajrekar आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या आहे गणपती बाप्पाचं आगमन, GaneshChaturthi, आणि गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी म्हणून आज दादर मार्केटला आम्ही आलेलो आहोत. थोडीफार खरेदी करायची आहे आणि गणपती बाप्पाच्या आगमनाच्या आदल्या दिवशी म्हणजे पूर्वसंध्येला दादर मार्केटमध्ये काय गर्दी असते आणि लोकांची गणपती बाप्पाच्या आगमनासाठी काय तयारी असते ही मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला आता आपण DadarMarket आपण फिरून घेऊयात आणि त्यानंतर आपण दादरच्या या पश्चिमेच्या साईडला एक महाराष्ट्र भव्य बाजारपेठसुद्धा लागलेली आहे, तर ती बाजारपेठेमध्ये सुद्धा आपल्याला जायचं आहे. तर चला आता आपण दादर मार्केटमध्ये आपण गणपती बाप्पाची खरेदी आपण तुम्हाला दाखवूया. लोकांची जी काय लगबग आहे ते आपण पाहूया. चला, दादर मार्केटमध्ये बघा किती प्रचंड गर्दी आहे. उद्या बाप्पाचं आगमन होत आहे आणि संपूर्ण आगमनाच्या तयारीसाठी लोकांनी इथे खरेदीसाठी जी काही गर्दी केली ते आपण पाहू शकतो. संपूर्ण DadarMarket फुलून गेलेलं आहे, गजबजलेलं आहे. समोर आपण बघताय ते आहे दादर स्टेशन. हो, आपण दादर फुल मार्केटला जाऊया. आपल्याला पूजेसाठी गणपती बाप्पासाठी आपल्याला हार घ्यायचे. गणपती बाप्पासाठी लागणारे जे काही कंठ्या वगैरे आहेत ना त्या इथे भेटतात. बघा या दादर मार्केटला ना इथे फळं छान भेटतात. जर तुम्हाला फळं घ्यायची असतील तर या मावशीकडे तुम्ही येऊन फळं घेऊ शकता. कसं वाटतं मावशी? कशी फळं आहेत? 100ला 5. गणपतीसाठी लागणारी ही जी काही फळं आहेत ती फळं तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता.
बाकी वेळची केली कुठे भेटतील?
क्या बज रहा है? 7 बजे रात ना, 9, 9:30 बजे या. 10 बजे. ओके ओके 10, 10:30 या. कुठे पाहिजे नाही? प्रत्येकाला वेगवेगळं. तुम्हाला जी पाहिजे सांगा, तुम्हाला जी आवडेल ती घ्या.
ही घेऊया.
हे 150 पण, हे 150 पण दिलं.
कितीला म्हणतोयस?
170 वाले 150 रुपये.
आणि ही कशी आहे?
हे 120ला आहे, 120ला आहे. लास्टला 100ला.
सगळं छान ठेवलंस.
हां, बोला ते.
बघा, या दादर मार्केटला आपला हा भाऊ इथे कंठ्या लावल्यात त्याने गणपतीसाठी लागणार आहे.
ठीक आहे ना, पायनॅपल
या कॉर्नरला या इथे मामा कानेंचं हॉटेल आहे आणि या हॉटेलच्या या अगदी समोर.
पाहिजे फुलांची भेटेल. ही 120 वाली रोजवाली आहे. तुम्हाला पाहिजे चंदनवाली पण आहे. कुठली पाहिजे तुम्ही सांगा.
बघा, या भाऊकडे आपण अगरबत्ती आणि देवासाठी लागणारी, गणपतीसाठी लागणारी कंठी आपण यांच्याकडे घेतलेली आहे. तुम्हाला इथे खरेदी करायची असेल तर दादर मार्केटला या भाऊकडे येऊन नक्की खरेदी करा. इथे आता गौरीने हळदीची पानं घेतलीत. गणपतीला आपण जे काही मोदक वगैरे बनवणार तर ते मोदकासाठी हळदीची पानं, गावी या पानांचा वापर होतो मोदक बनवण्यासाठी किंवा पातोळ्या बनवण्यासाठी आपण याचा वापर करतो हळदीच्या पानासाठी. ही पानं आता इथे आपण घेतली. उद्या गणपती असल्यामुळे आज हारांची प्रचंड किंमत वाढवलेली आहे. लहान लहान हार सुद्धा 100-200 रुपयाला मिळत आहेत. गर्दी बघा, प्रचंड गर्दी. घे घे. 60 रुपये, 80 रुपये, 200 रुपये. सगळे बाजारपेठ अगदी फुलून गेलेले आहे. उद्या गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि आगमनामुळे खरेदी करण्यासाठी DadarMarket अगदी गजबजून गेलेलं आहे.
चला, दादर मार्केटला आता हारांच्या किमती डबल झाल्या. 50चा हार 100ला. हे दोन दे 50-50 रुपयाला. गर्दी बघू शकता प्रचंड. चल, thank you. चला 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 चला.
या 70 आणि 50.
चला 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 चला. ये ये ये. हे कसे आहे केळीची पानं?
कशी आहे पानं?
हा,
पानं कशी आहेत?
हे 10 रुपयाला एक पान.
हो, आपल्या इथे 20 रुपये महागच असणार आता पानं.
पुढे 5 पानं दे.
पाच दे, पाच. पानं दाखव आधी. हे गजरे कसे का?
दादरच्या गोल मंदिर परिसरामध्ये आहोत.
105 आहे. मुंबईची लालपरी, लालपरी आलेली आहे मुंबईची. इथे पण हार छान होते बघ.
ते जाऊया.
म्हणून सर तर आपण दादरच्या रानडे रोडला आलेलो आहोत. या मधल्या गल्लीतून आपण इथे बाहेर पडलो आणि या इथे आपण आलेलो आहोत. या रोडला, रानडे रोडला काही एवढी गर्दी नाही. आपल्याला जायचं आहे महाराष्ट्र बाजारपेठ यांचं इथे एक प्रदर्शन आहे, ते बघायला आपल्याला जायचं आहे. दरवर्षी गणेशोत्सवानिमित्त म्हणा किंवा दिवाळी निमित्त म्हणा, दादरच्या या रानडे रोडमध्ये महाराष्ट्र भव्य ग्राहक पेठ यांचं इथे आयोजन केलेलं असतं. तर आपण या भव्य अशा ग्राहक पेठेला आपण भेट देऊया आणि पाहूयात की आतमध्ये काय नक्की वस्तू आहेत. बघा, इथे छान छान तोरणं वगैरे आहेत. गणपती दसरा दिवाळी स्पेशल भव्य ग्राहक पेठ. गणेशोत्सवानिमित्त जर कोणाला खरेदी करण्यासाठी इथे यायचं असेल तर या दादरच्या रानडे रोडला आपण नक्की भेट द्या. बघा, इथे या ग्राहक पेठेमध्ये आल्यानंतर ना स्पेशल नाशिकचा चिवडा, हे भाऊ खास करून नाशिकवरून आलेत आणि यांनी इथे आता आपला आतमध्ये स्टॉल लावलेला आहे. तर स्नॅक्सचे जेवढे आयटम आहेत त्यांच्याकडे सगळे मिळून जातात. कसं पॅकेट आहे ते?
ही चकली आपली भाजणीची मल्टीग्रेन आहे, चवळी, मटकी, मूग सर्व कडधान्य मिक्स आहे त्याच्यामध्ये.
हा, भाजणीचं. बरं बरं.
ही 200ला अर्धा किलो आहे. ही भाकरवडी गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे,
ऑल सीझन देता ना तुम्ही?
ही गव्हाच्या पिठाची आणि त्याच्यामध्ये ही मुगाच्या डाळीपासून बनली शेव.
बरं.
त्याला चण्याची, लसूणची ॲलर्जी, त्याला चाललेलं ॲसिडिटी, डायबिटीज वगैरे चालते. मुगाची शेवई प्लेनवाली, ही मीडियम तिखट आहे आपली, ही पण मुगाच्या डाळीपासून बनलेली आहे.
बरं.
आणि त्याच्यामध्ये ही शेवभाजीची स्पेशल शेवभाजीची शेव आहे. हा भडंग आहे नाशिकचा.
हा नाशिकचा भडंग आहे. ही स्पेशल नाशिकला मिसळ शेव वापरतात ही आहे.
हा भडंगी, हा छान लागतो.
ही स्पेशल नाशिकची फॅसिलिटी आहे, त्या मिसळला वापरतात ती. त्याच्यामध्ये हा नाशिक चिवडा आहे आपला, दगडी पोह्यांचा असतो, एकदम फेमस आहे हा नाशिक चिवडा.
बरं, हा नाशिकचा दगडी पोहा.
त्यानंतर हा कुंदा आहे आपल्याला, गुळापासून बनवलेला आहे.
गोड ना?
हो, टेस्ट करू मग.
नको नको, शुगर आहे.
त्यानंतर तूप आहे आपल्याकडे, देशी गाईचं, खिल्लारी गाईचं तूप आहे. हे तूप आहे 350ला पाव किलो आहे, अर्धा किलो 700ला आहे, 1 किलो घेतलं 1300ला आहे. खिल्लारी गाईचं एक किलो तूप आहे.
बरं,
हा खिल्लारी गाय त्या दिवशी आलेली ना आपल्याकडे.
हो, खिल्लारी गाय. जसं जर्सी आणि म्हशीचं मग ते कमी रेटमध्ये, हे खिल्लारी गाईचं आहे, जे रानामध्ये चरतात त्या गाईचं.
शेवभाजीची एक आहे ना, मुरेला आवडते ना.
ही काय मी बोलत होते, हे बोलत
आम्ही एक आणि एक आहे.
ही नको शेवभाजी.
बरेच आयटम आहेत आपल्याला. आपल्या पद्धतीने रांगोळी करता येते आपल्याला, जस्ट पिकअप करायचं. आता कसं करायचं ते सिम्पल आहे. म्हणजे त्या रांगोळी एक साईडला फक्त झाडून घ्यायची आणि फक्त स्टॅम्पिंग करत जायचं. जसं आपल्याला लक्ष्मीची पावलं आहे तर लक्ष्मीची पावलं पटापट पटापट रांगोळी पूर्ण. जर आपल्याला एखादी डिझाईन काढायची असेल, रांगोळी एकदा झाडून घ्या, फक्त स्टॅम्पिंग करा बस. आपल्याला जी डिझाईन पाहिजे, जी हे पाहिजे ती डिझाईन तुम्हाला मिळेल.
कितीला आहे?
हे आता 150चं आहे, तर असा सेट आहे.
किती सेट आहे याच्यामध्ये? सगळे ते जाळी असतात.
म्हणजे त्याच्यात सहा जाया आणि 2 जाया पूर्ण सेट येतो आपल्याला कम्प्लीट.
हा, छान आहे. यामध्ये आपल्याला पाहिजे तसं आपण कलरचा पण करू शकतो ना.
पाहिजे तसं आपल्याला हवं तसं रांगोळी करता येते, हवी तेवढी मोठी करता येते. म्हणजे समजा जर बाजूच्या दरवाजाला पट्टा मारायचा तर पट्टा मारू शकतो तुम्ही.
बरं, ते
पहिल्या टाइम नुसतं चहा कॉफी प्यायला, रायटिंग रिडिंगला यूज करता येत ना. हे टेबल्स म्हणजे आपल्याला नॉर्मली टिपाय म्हणून यूज करता येतो. घरामध्ये पाहुणे सोयरे आहेत, हायटेड यूज करू शकतो तुम्ही. त्याच्यापेक्षा मोठी आहे, त्या हाईट हो वेगळं म्हणजे हा फायबर आहे.
छान आहे. हे जरा वेगळं आहे काहीतरी. हे फायबरचं आहे का? छान आहे.
40 ते 50 किलोपर्यंत वजन उचलतं, कॅरी करायला खूप चांगलं.
काय प्राईस आहे याची?
याची किंमत तशी 2800 रुपये, 2800 आहे आणि होम डिलिव्हरी फ्री.
इथे कुठेही मुंबईमध्ये?
हो, मुंबईमध्ये कुठे केव्हा थर्ड पार्टी आणि केव्हा फ्लेक्झिबल.
छान आहे. जर कोणाला घ्या, हो, जर कोणाला घ्यायचं असेल तर या भाऊंच्या भेटला. किती किती दिवस आहे गाठभेट?
ही आता आपल्याला 2 महिन्याचं एक्झिबिशन आहे, 2 मंथ आहे.
2 महिने. म्हणजे 2 महिने आहात तुम्ही.
हो, 2 महिने मी आहे.
मला वाटतं दिवाळीपर्यंत पुढे असाल ना?
हो, दिवाळी पूर्ण कम्प्लीट दिवाळी झाला तर 5 दिवस एक्स्ट्रा असतात त्याच्यामध्ये.
हो, ओके.
हा 120.
गुळाचा आणि साखरेचा खरवस.
घ्यायचंय काय?
घरात जरा सिनियर सिटीजनला काय तर हा घ्या, लहान मुलांना काय तर हा घ्या,
का आवडलं का? पण महाराष्ट्रीयन मला चांगलं आहे,
दोन एक एक घ्या.
चांगलं आहे.
बरं,
हा गुळाचा खरवस आहे 150 रुपये.
गुळाचं घेऊया.
किती हा?
हा पाव किलो आहे, तो पण पाव किलो आहे, तो 120 साखर
पाव किलो. आणि हा हा साखरेचा. चव छान आहे याची.
ओरिजिनल.
ते जरा परत बोल.
कुठून आहात तुम्ही?
ऐरोली, नवी Mumbai.
प्रॉपर इकडचे? छान.
द्या हा द्या.
हा द्या.
3 दिवस चांगला राहतो, 2 दिवस उद्या परवा हा चांगला.
अहो, ते मुली सावंतवाडीचे प्रॉपर तुम्ही?
मालवण.
चाणक्य आहे, ही आहे.
आणि सावंतवाडीचे तिथून कारखाना आहे, बनवून घेतो आणि मालवणला पण दुकान आहे.
ह्याच्यात रंग आहे काय हो?
म्हणजे कोकणातला आयटम आहे सगळं.
रंग आहे. हो, आम्ही तर कोकणातलीच आहे. नाही, तोच संगमेश्वर.
मला आणि लोखंडी घेतली की 1200.
हे चार्जिंग नाही आहे ना? चार्जर.
तुम्ही 2 महिने आहात नाही ते?
दिवाळीपर्यंत.
दिवाळीपर्यंत.
5 नोव्हेंबर पर्यंत.
तुमची आयडी द्या ना मला.
सावंतवाडीची प्रसिद्ध लाकडी खेळणी जर कोणाला घ्यायची असतील तर दादरच्या आपल्या रानडे रोडला भव्य बाजारपेठ लागलेली आहे. तर या बाजारपेठेत येऊन आपण ती खेळणी खरेदी करू शकता. तुम्हाला यांचा मी नंबर इथे दिलेला आहे. नेचर वूड, खूप सुंदर आणि टिकाऊ अशी खेळणी आहेत. धन्यवाद ताई.
Thank you. Thank you.
Asmi collection.
हो, तेच ना, आतली आतली आठवण आली.
या टाईल्स आहेत का हो?
350. नाही, टाईल्स नाही, वूड आहे. वूडवर लॅमिनेशन केलेलं आहे.
खूप छान, सुंदर कला. भिंतीवरती लावण्यासाठी ना घरामध्ये डेकोरेटिव्ह. अस्मी पेन्सिल. या कितीला आहेत?
हे कुठले घ्या, 100, हे 200. हा.
सुंदर, अप्रतिम.
नाही आहे, जाने दो. हा, ठीक.
दरवाजावर लावण्यात येणाऱ्या ज्या काही नेमप्लेट्स असतात ना, बघा किती सुंदर पद्धतीने बनवलेले आहे. इथे स्वामींची इथे आपण मूर्ती ठेवू शकतो.
हे खाली पण किती छान.
हो, एकदा दादरच्या या बाजारपेठेला आपण नक्की भेट द्या. 2 महिने आहात ना तुम्ही इथे?
हो, 5 नोव्हेंबर.
म्हणजे जवळजवळ दिवाळीपर्यंत आहात.
भाऊबीज.
छान.
इकडे भाऊबीज संपेल, इकडे आमचं संपेल.
ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर ते दिवाळीपर्यंत तुम्ही येऊ शकता इथे. सुंदर, thank you. दादरला आलो होतो, गणपतीची खरेदी होती आणि खरेदी झाल्यावर आपण दादरला असणाऱ्या रानडे रोडला भव्य ग्राहक पेठ आहे, तिथे सुद्धा आपण भेट दिली. तर संपूर्ण भव्य ग्राहक पेठ ही सुद्धा आपण पाहून झाले. तर कोणाला खरेदी करायची असेल तर नोव्हेंबर महिन्यापर्यंत म्हणजे अगदी दिवाळी भाऊबीजपर्यंत ही बाजारपेठ इथे चालणार आहे. जर कोणाला येऊन या बाजारपेठेत खरेदी करायची असेल तर नक्की इथे भेट द्या. आणि आजचा हा दादरचा खरेदीचा ब्लॉग तुम्हाला जर कसा वाटला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता हा व्हिडिओ मी इथे थांबवतो. तत्पूर्वी बाय, गुड नाईट.